म्हणून आहे, मी म्हणण्याचा उद्देश काय, त्याची कहाणी म्हणून.
हा हा
आमदार महेश शिंदेने टीका केली बाजार समितीवरती, ते त्यांना लोकशाही अधिकार आहे, ते करणं योग्य आहे.
आम्ही कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं केलेले, तुम्ही त्यात पालकमंत्र्यांना घेऊ नका.
नाही नाही नाही, बरोबर आहे, ते योग्य आहे, ते योग्य आहे. पण शरद पवारांची लायकी काढली, महाराष्ट्रातल्या ज्येष्ठ नेत्याबद्दल असं बोलणं हे तुम्हाला वैयक्तिकदृष्ट्या किंवा पक्षाच्या नेत्यांना योग्य वाटतंय?
आमदार महेश शिंदे साहेब काय बोलले, आमदार महेश शिंदे साहेब काय बोलले ते मी ऐकलं नाही,
कारण उद्या का नाही, आज शरद पवारांवर टीका झाली, उद्या कोणाच्या टीका होऊ शकते.
अहो, आम्ही सांगतोय, सगळेजण सांगतात आता
नाही, मतदारांना हे आवडणार आहे.
मी ऐकलं नाही,
डायरेक्ट ते कबूल करतात मी सहमत आहे म्हणून लायकी शरद पवार त्यांना रिग्रेट पण वाटत नाही ना.
मी ते काय बोलले ते मी ते काय बोलले ते ऐकलं नाही, त्यामुळे त्याच्यावर मी भाष्य करू
आम्ही सांगतोय सगळे
ते तुमच्या
शकत नाही.
पत्रकार सांगतात त्यांना, याच्यापेक्षा काय पाहिजे?
शेजारी बसले, तुम्ही त्यांच्याकडे ऐका आणि मग प्रतिक्रिया द्या.
म्हणजे शरद पवारांची लायकी काढणं बरोबर आहे का?
ऐकल्यानंतर मग प्रतिक्रिया देतो.
याचा
ते ऐकतो, कुठं बोलले त्याची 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 क्लिप मागवतो, त्या शब्दाचा संदर्भ काय आहे ते बघतो, कुठल्या संदर्भाने तो शब्द वापरला ते बघतो आणि
संदर्भ संदर्भ सिक्वेन्स
मराठी विश्वकोश
संदर्भासह स्पष्टीकरण माध्यमांना देतो.
ते बरं जाऊ द्या, पुढचा प्रश्न चला.
मराठी विश्वकोश बघायला लागेल.
हा,
ऐकायला मिळत नाहीत का मग? ज्या सोयीचे नाहीत ते शब्द बरोबर, म्हणजे ज्या गोष्टी आहेत तुम्हाला ऐकायला मिळत नाही आता
मी बोलू का? नको, तुम्ही नाही बोला. जे अंगावर घ्यायचं ते घ्या.
तसं नाही, त्यांचं
आता असं.
काय झालंय आजकाल थोडस,
म्हणणं आहे बोलण्याचा संदर्भ बघून परत प्रतिक्रिया दे.
हा काय संदर्भानं तो शब्द उच्चारला गेला, संदर्भासह स्पष्टीकरण माध्यमांपुढे बोलताना योग्य तोलून मापून बोललं पाहिजे पालकमंत्र्यांनी.
आपण ते शाळेत आपल्याला परीक्षेत असायचं ना ते संदर्भ.
सहमती नाही यावर तुम्हाला कोण बोललं पाहिजे?
सुजी, हा ते बघ, बाबाराजे बाबाराजे मला सपोर्टिव्ह बोलतायत
नाही नाही नाही, पालकमंत्री आहे दादा, दादा पालकमंत्री आहे तुमचे, आमचे सर्वांचे पालक आहात.
आहे ना, मी
मग काय, मग
बरं, आता पुढचं
जिल्ह्याचा पालकमंत्री आहे
मग ऐका, मग मग ऐका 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 ना त्यांचं.
आणि तू तर माझ्या शेजारी आहेस, आपली भिंतीला भिंत आहे शेजारी, असं काय करतो सुजित?
या.
बरं, आता समारोप गोड करूया, छानपैकी चहा नाश्ता घेऊ.
काकांना प्रश्न विचारायचा विचारा.
अशोक बापू गायकवाड आहे.